मोदी सरकारचा, मोदी सरकारचा.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
मोदी हटाओ, मोदी हटाओ,
देश बचाओ. देश बचाओ. क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुम्हें, वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा. क्या
मोदी तेरा, मोदी.
मोदी तेरा वादा, वो कसम, वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुम्हें, वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा. पेटलाय गॅस, पेटलाय गॅस.
सिलेंडर कशाला एवढा महागावला या? इथं धंदा पाणी नाहीत माणसांना. 100 रुपयाचा धंदा दिवसभरचा वायना झाला या. आणि सिलेंडरचा दर एवढं वाढवून ठेवल्यात, त्या लाडक्या बहिणीला आणि फसवून ठेवलं या, 2100 देतो म्हणून. आम्हाला तर काय पेन्शन नाही, काय नाही, काय नाही. लाडक्या बहिणीत पण आम्ही बसना झालो या. आणि ते कशा भाकऱ्या करून खायच्या आम्ही?
गॅसचा दर वाढल्यामुळं आम्हाला चुलीवर स्वयंपाक करायला करावा लागतोय.
आज या ठिकाणी सातारा जिल्ह्याच्या वतीनं शक्ती अभियानच्या अंतर्गत या भर चौकामध्ये पोवई नाका या ठिकाणी आम्ही चूल पेटवून केंद्र शासनाचा निषेध व्यक्त केलेला आहे. आज सर्वसामान्यांचं जगणं मुश्किल केलेलं आहे. या केंद्र शासनानं फक्त खोटी आश्वासनं देऊन लोकांची मतं घेतली आणि सर्वसामान्यांचं जगणं हराम करून टाकलेलं आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर त्यांनी काल 50 रुपयांनी घरगुती गॅस सिलेंडर वाढीचा निर्णय दिलेला आहे. आज गॅस सिलेंडर जर 500 रुपये गॅस सिलेंडर होता, त्यावेळी ह्यांनी भाजपच्या आजकालच्या सत्ताधाऱ्यांनी निषेध व्यक्त केला आणि आज तर गॅस सिलेंडर 900च्या अधिक गेलेला आहे. तर या ठिकाणी आम्ही शक्ती अभियानच्या अंतर्गत आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी केंद्र शासनाचा जाहीर असा निषेध करतो आणि गॅसचे दर येणाऱ्या काळामध्ये जे सर्वसामान्यांना परवडतील असे करण्यात यावे, अन्यथा हे आंदोलनाचं स्वरूप अतिशय तीव्र प्रमाणात आणि रस्त्यावर उतरून आम्ही या केंद्र सरकारचा आणि राज्य शासनाचा जाहीर निषेध करू.
आज शक्ती अभियानमार्फत गॅस दरवाढीबाबत आंदोलनासाठी आम्ही सर्वजण जमलो होतो.
जसं की बघताय तुम्ही, आज सर्वसामान्य महिलांचा या आंदोलनामध्ये सहभाग घेतला, तर हाच फार मोठा संदेश आज भाजपला आहे, कारण या आंदोलनात सर्वसामान्य नागरिक उतरलेला आहे. ज्या प्रकारे केंद्र सरकारने आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, गॅस सिलेंडरचे दर कमी करू, महागाई कमी करू, परत पेट्रोल डिझेलचे दर कमी करू, तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करू, यातले एकही आश्वासन सरकारने, केंद्र सरकारने असेल किंवा राज्य सरकारने असेल, पाळलेलं नाही आहे. त्यासाठी सर्वात प्रथम केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाचा निषेध. ज्या प्रकारे संसदेमध्ये बसून भाजपच्या आमदारांनी, खासदारांनी संसदेत बसून आश्वासन दिले किंवा शब्द दिलेला आहे की आम्ही महागाई कमी करू, संसदेत दिलेला शब्द जर हे पाळत नसतील तर जनतेने यांच्यावर कोणत्या प्रकारचा विश्वास ठेवायचा, हा प्रश्न आता म्हणजे निर्माण झालेला आहे. या गॅस दर वाढीचा फटका सर्वात जास्त सर्वसामान्य नागरिकांना बसलेला आहे. तर आमची मागणी आहे की वाढलेले दर लवकरात लवकर कमी व्हावेत, नाहीतर मोठ्या प्रकारचं आंदोलन आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये तसेच महाराष्ट्र.
नमस्ते. आज मोदी सरकारने 50 रुपये गॅस मागे वाढवून सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावलेली आहे. मोदी सरकार नुसतेच आश्वासनं देत आहे. लाडक्या बहिणींचा पण त्यांनी 2100 देतो, 1800 देतो, काय देतो, काही दिलेलं नाही अजून. लाडक्या बहिणींना फसवणूक झालेली आहे. तसेच मोदी सरकार, मोदी म्हणतात की चहा विकून मोदी मोठे झालेले आहेत, म्हणजे पंतप्रधान झालेले आहेत. मग इथं डिग्र्या घेऊन सगळी पोरं म्हणा, सगळी बेरोजगारी, म्हणजे सगळी बेरोजगार आहेत. कुठे त्यांना नोकऱ्या नाहीत. सगळी वशिलेबारी सुरू आहे. कुठेही नोकऱ्या नाहीत. सगळी मुले असंच भटकत आहेत ITमध्ये.